अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 76205 33664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
Amravati Lok Sabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी प्रचाराचा नारळ फोडला. अमरावतीचे आराध्य दैवत श्री अंबादेवी व श्री एकविरा देवीची ओटी भरून महाआरती करण्यात आली. अंबाबाईला विजयाकरता साकडं घालण्यात आलं. यावेळी उमेदवार बळवंत वानखडे यांच्यासह काँग्रेसचे दिग्गज नेते उपस्थित होते.
अमरावती लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांनी मंगळवारी प्रचाराचा नारळ फोडला. अमरावतीचे आराध्य दैवत श्री अंबादेवी व श्री एकविरा देवीची ओटी भरून महाआरती करण्यात आली. अंबाबाईला विजय करता साकडं घालण्यात आलं.
आघाडीच्या मार्फत आज या अमरावतीचं जे दैवत आहे ते दैवत अंबादेवी यांना साकडं घालण्यासाठी, त्यांना आशीर्वाद मिळवण्यासाठी महाविकास आघाडीनं हे आज महाआरती केली आहे आणि ओटी सुद्धा भरली आहे.
काय नेमकं साकडं तुम्ही अंबादेवीला घातलं?
मी अंबादेवीच्या चरणी हेच साकडं घातलं की माझ्या विजयाचा मार्ग हा सुकर हो, मला विजय मिळावा यासाठी मी अंबादेवीकडे प्रार्थना केली.
महाविकास आघाडीचे सर्वच नेते या
निश्चितच हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच ही आजची महाआरती आहे आणि त्या महाआरतीला सर्वच महाविकास आघाडीचे घटक पक्ष हजर होते.
विरुद्ध कोण उभं राहील?
अंबादेवीची कृपा आहे, माझ्या विरुद्धच कोणी उभं राहणार नाही, याची शेवटपर्यंत अंबा माता काळजी घेईल असं मला वाटतं.
यावेळी माजी खासदार अनंत गुढे, काँग्रेस नेते आमदार यशोमती ठाकूर, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, आमदार वीरेंद्र जगतापसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली.